नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक 14 सप्टेंबर, जागतिक दिन. 14 सप्टेंबर रोजी हिंदी दिवस. आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 14 सप्टेंबर 786, हरून अल रशीद बगदादचा खलिफा झाला. 14 सप्टेंबर 1862, अमेरिकन गृहयुद्ध, दक्षिण माउंटनची लढाई, मेरीलँड मोहिमेचा एक भाग, लढाई गेली, लढली गेली. 14 सप्टेंबर 1893, सरदार खजवीवाले, गणपतराव घेटवाडेकर व भाऊ रंगारी यांनी पुण्यात पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बसवले. 14 सप्टेंबर 1901, अराजकतावादी लिओन झगलो यांनी 6 सप्टेंबर रोजी प्राणघातक जखमी झाल्यानंतर अमेरिकेचे अध्यक्ष विल्यम मॅककिन्ले यांचे निधन आणि त्यांच्यानंतर उपाध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांनी पदभार स्वीकारला. 14 सप्टेंबर 1917, रशियाने स्वतःला प्रजासत्ताक घोषित केले. 14 सप्टेंबर 1948, 2 तासाच्या चकमकीनंतर भारतीय सैन्याने दौलताबादचा किल्ला जिंकून घेतला. 14 सप्टेंबर 1949, हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा म्हणून घोषित करून हिंदी दिन साजरा केला. 14 सप्टेंबर 1959, सोव्हिएत संघाचे लुना 2 हे अंतरिक्षयान चंद्रावर कोसळले. चंद्रापर्यंत पोहोचणारी ही पहिलीच मानव निर्मित वस्तू होती. 14 September 1960, Organisation of the Petroleum Exporting कंट्रोलची स्थापना झाली. 14 सप्टेंबर 1978, व्हेनेरा 2 हे रशियाचे अंतराळयान शुक्राकडे झेपावले. 14 सप्टेंबर 1995, संगीतकार दत्ता डावजेकर यांना महाराष्ट्र सरकारचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. 14 September 1997, Bilaspur Ahmedabad Howrah express railway दुर्घटनेत 81 ठार. 14 सप्टेंबर 1999, किरिबाटी, नौरू व टोंगा या राष्ट्रांचा संयुक्त राष्ट्रामध्ये प्रवेश.
14 सप्टेंबर 2000 मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज ME release केले. 14 सप्टेंबर 2003 इस्टोनियाच्या जनतेने जनमत चाचणीत युरोपीय संघात सामील होण्यासाठीचा कौल दिला. 14 सप्टेंबर 2007 2007-8चे आर्थिक संकट. नॉर्दर्न रॉक बँकेने युनायटेड किंगडममध्ये 150 वर्षांमध्ये चालवलेली पहिली बँक रॅक अनुभवली. 14 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू, महत्त्वाचे जन्म. 14 सप्टेंबर 1713 योहान कीज, जर्मन गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 जुलै 1781. 14 सप्टेंबर 1867 विष्णू नरसिंह जोग, वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक, कीर्तनकार, प्रवचनकार आणि लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 5 February 1920. 14 September 1774 general Lord William Bentinck, भारतातील 14वे राज्यपाल यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 जून 1839. 14 सप्टेंबर 1897 पार्श्वनाथ आळतेकर, नट, दिग्दर्शक व नाट्यशिक्षक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 नोव्हेंबर 1957. 14 सप्टेंबर 1901 यमुनाबाई हेर्लीकर, शिक्षणतज्ज्ञ व विचारवंत यांचा जन्म. 14 सप्टेंबर 1921 दर्शन सिंहजी महाराज, शीख संतकवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 मे 1989. 14 सप्टेंबर 1923 राम जेठमलानी, केंद्रीय कायदामंत्री, कायदेपंडित यांचा जन्म. 14 सप्टेंबर 1932 डॉक्टर काशीनाथ घाणेकर, रंगभूमी चित्रपटातील अभिनेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 मार्च 1986. 14 सप्टेंबर 1948 वीणा सहस्त्रबुद्धे, ग्वाल्हेर जयपूर किराणा घराण्याचे ख्याल व भजन गायिका यांचा जन्म. 14 सप्टेंबर 1957 केपलर वेल्सन, दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 14 सप्टेंबर 1963 रॅबिंग सिंग, अष्टपैलू क्रिकेटपटू व प्रशिक्षक यांचा जन्म. 14 सप्टेंबर 1984 आयुष्यमान खुराना, भारतीय अभिनेता यांचा जन्म.
14 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 14 सप्टेंबर 891, 891 इसवी सन पूर्व पोप स्टीफन पाचवा यांचे निधन. 14 सप्टेंबर 1901 विल्यम मॅकिनली, अमेरिकेचे 25वे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 29 जानेवारी 1843. 14 सप्टेंबर 1979 नूर मोहम्मद तराकी, अफगाणिस्तानचे तिसरे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जुलै 1917. 14 सप्टेंबर 1989 बेंजामिन पियरी पाल, भारतीय कृषी संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 मे 1906. 14 सप्टेंबर 1998 प्राध्यापक राम जोशी, शिक्षणतज्ज्ञ व मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू यांचे निधन. 14 सप्टेंबर 2011 हरिचंद बिराजदार, कुस्तीगीर व प्रशिक्षक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 जून 1950. 14 सप्टेंबर 2015 फ्रेंड डेलुका, सबवेचे सहसंस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1947. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.